श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, शनी जयंतीला अनेक राजयोग तयार होतील. तुमचे नशीब सात मिनिटात बदलेल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी शनी जयंती केवळ एक सण घेऊन येत नाही, तर एक दुर्मिळ योगायोग घेऊन येत आहे. हो, एकावन्न वर्षानंतर असा चमत्कारिक क्षण येणार आहे, जेव्हा शनी जयंतीच्या दिवशी फक्त सात मिनिटांसाठी अनेक राजयोग निर्माण होतील, ज्याची कल्पना करणेही कठीण आहे. या अद्भुत योगाचा परिणाम एकूण बारा राशींपैकी फक्त पाच भाग्यवान राशींवर होईल. शनिदेव या राशींवर आपले विशेष आशीर्वाद वर्षाव करणार आहेत. या रहिवाशांना साडेसाती आणि दह्यापासून केवळ आरामच मिळणार नाही, तर त्यांच्या आयुष्यात नवीन प्रकाश, नवीन ऊर्जा आणि अफाट संपत्ती आणि समृद्धी देखील येईल. शनिदेवाकडून येणारा अमृताचा वर्षाव या पाच राशींचे जीवन बदलून टाकणार आहे, जे आतापर्यंत अडथळे आणि दुर्दैवाशी झुंजत होते. आता त्यांच्या आयुष्यात सौभाग्याचे किरण उतरणार आहेत. येणाऱ्या काळात या राशींच्या लोकांचे आयुष्य सर्व दिशेने चमकेल, जणू काही अंधारात सूर्यकिरण उतरले आहेत. ज्योतिष तज्ज्ञांच्या मते या वर्षीची शनी जयंती विशेष आहे, कारण इतक्या वर्षानंतर एक दुर्मिळ यो राजयोग तयार होत आहे, जे फक्त सात मिनिटे टिकेल, पण त्याचा परिणाम वर्षानुवर्षे दिसून येईल. या योग शनीच्या क्रोधापासून तुमचे रक्षण करेल आणि तुमचे जीवन संपत्ती, कीर्ती, आनंद आणि शांतीने भरून टाकेल. प्राचीन ग्रंथांनुसार सूर्यनारायणाचा पुत्र शनिदेवाचा जन्म ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी झाला होता. म्हणूनच दरवर्षी ही तारीख शनी जयंती म्हणून श्रद्धेने आणि भक्तीने साजरी केली जाते. यावेळी शनी जयंती केवळ खासच नाही, तर ऐतिहासिकही असणार आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सुकर्म योग, धाती योग आणि शिववास योग यासारखे अतिशय शुभ संयोग तयार होतील. सकाळी एक दुर्मिळ सर्वार्थ सिद्धी योग देखील दिसेल, जो या दिवसाचे पावित्र्य आणि प्रभाव आणखी वाढवेल. हा अनोखा योगायोग शनिदेवाच्या आशीर्वादाने युक्त असलेल्या पाच राशींसाठी विशेषतः फायदेशीर ठरेल. असे म्हटले जाते की जर या सात मिनिटात शनिदेवाची भक्तिभावाने पूजा केली तर व्यक्ती जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्त होऊ शकतो आणि प्रगतीच्या मार्गावर पुढे जाऊ शकतो. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया की त्या चमत्कारिक सात मिनिटांच्या दुर्मिळ राजयोगात शनिदेवाच्या कृपेने कोणत्या राशी भाग्यवान होणार आहेत. पण त्याआधी कृपया एक छोटीशी विनंती आहे, जर शनिदेव एकदा भक्तिभावाने कमेंट बॉक्समध्ये मोठ्याने व्हिडिओ आवडला, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हे ज्ञान तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा.
सिंह राशीच्या व्यक्तींसाठी सत्तावीस मे हा दिवस एक अतिशय शुभ आणि चमत्कारिक योगायोग घेऊन येत आहे. एकावन्न वर्षांनंतर शनी जयंतीला एक दुर्मिळ सर्वार्थ सिद्धियोग निर्माण झाला आहे, जो तुमच्या जीवनात शुभेच्छा आणि समृद्धीचे नवीन दरवाजे उघडणार आहे. यावेळी शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत आणि त्यांचे विशेष आशीर्वाद तुमच्या आयुष्यावर वर्षाव करणार आहेत. शनीच्या धैर्याचा प्रभाव आता झपाट्याने कमी होईल आणि जीवनातील रखडलेले काम प्रगतीकडे वाटचाल करेल. शनी जयंतीचा हा पवित्र दिवस तुमच्यासाठी विशेष आशीर्वाद घेऊन आला आहे. तुमच्या संपत्ती मिळेल, संपत्तीत वाढ होईल आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला प्रचंड प्रगती दिसेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल आणि तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. आयुष्यातील जुने त्रास आता मागे राहणार आहेत आणि तुमचे दिवस एका नवीन प्रकाशाने सुरू होतील. सिंह राशीच्या लोकांसाठी शनी जयंतीचा हा शुभ प्रसंग आर्थिक प्रगती आणि समृद्धीचा संदेश घेऊन आला आहे. आता तुम्हाला तुमच्या आर्थिक स्थितीत प्रचंड सुधारणा दिसेल. चारही देशांनी पैसे मिळण्याची शक्यता आहे. जे लोक दीर्घकाळापासून व्यवसायात कठोर परिश्रम करत आहेत त्यांना यावेळी विशेष लाभ आणि प्रगती मिळणार आहे. शनी जयंतीचा योगायोग नोकरी करणाऱ्या लोकांसाठी शुभ संकेत देत आहे. एखादी मोठी चांगली बातमी किंवा नवीन नोकरीची ऑफर तुमच्या आयुष्याला एक नवीन दिशा देऊ शकते. ज्यांनी आपले करिअर बदलण्याचा विचार केला होता त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत अनुकूल असेल. पदोन्नती किंवा पगारवाढीसाठी शक्यताही बळकट होत आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात आनंदाचा वर्षाव होईल. यावेळी तुम्ही जे काही काम हाती घ्याल त्यात तुम्हाला यश मिळेल. कर्माचे देवता शनी महाराजांचे आशीर्वाद तुमच्यावर पूर्णपणे राहतील. तसेच जर तुम्ही या दिवशी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन त्यांना लाल चोळा अर्पण केला तर भगवान विशेष प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. शनी जयंतीचा हा दिव्य योग तुमच्या आयुष्यात सौभाग्याचा एक नवीन अध्याय लिहिणार आहे. नंबर दोन, मेष राशी. सत्तावीस मे रोजी येणाऱ्या शनी जयंतीला शनिदेव स्वतः तुमच्या नशिबाला एक नवीन वळण देणार आहेत. या खास दिवशी शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात आनंद, शांती आणि समृद्धी येईल. एकावन्न वर्षांनंतर निर्माण होणारा हा दुर्मिळ राजयोग तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. शनीच्या साडेसातीपासून आराम मिळण्याची चिन्हे आहेत आणि आता जीवनात एक नवीन दिशा दिसेल. शनिदेव तुम्हाला जुन्या त्रासांपासून मुक्त करून तुमच्या नशिबाला एक नवीन उड्डाण देणार आहे.
तुमच्या आत्तापर्यंतच्या प्रयत्नांचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. कार्यक्षेत्रात यश मिळण्याची, मानसिक आणि आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुम्हाला पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळू शकतात. तसेच या शुभ काळात जर तुम्ही नवीन घर खरेदी करण्याचे स्वप्न पाहत असाल तर ते स्वप्न देखील पूर्ण होऊ शकते. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचे सर्व प्रयत्न यशस्वी होतील आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल स्पष्टपणे दिसून येतील. शनी जयंतीचा हा खास दिवस तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी म्हणून आला आहे. फक्त ते योग्य भावनेने स्वीकारा. शनिदेवाच्या आशीर्वादाने वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल आणि वैवाहिक जीवनात प्रेम, समजूतदारपणा आणि सुसंवाद निर्माण होईल. मुलांच्या बाजूने काही चांगली बातमी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कुटुंबातील वातावरण उत्साही असेल. प्रेमसंबंधांमध्येही हा काळ अनुकूल राहील. ज्या लोकांनी खऱ्या मनाने प्रेम केले आहे त्यांना त्यांच्या नात्यात यश मिळणार आहे. व्यावसायिकांना अचानक नफा मिळण्याची संधी मिळेल आणि कार्यक्षेत्रात प्रगतीची प्रचंड शक्यता निर्माण होईल. शनी जयंतीच्या शुभ प्रभावामुळे काही लोकांच्या घरात शुभ कार्याचे नियोजन केले जाईल. लग्न, साखरपुडा किंवा इतर शुभ समारंभ होण्याची शक्यता प्रबळ असेल. या दिवशी हनुमानजींना लाल वस्त्र अर्पण करायला विसरू नका. नंबर तीन, कुंभ राशींच्या मित्रांनो, एकावन्न वर्षानंतर निर्माण होणारा हा विशेष राजयोग तुमच्या आयुष्यात शनिदेवाच्या अमृत वर्षावाप्रमाणे नवीन ऊर्जा आणि सौभाग्य निर्माण करेल. हो मित्रांनो, या दिवशी सूर्यपुत्र शनिदेव महाराज तुमच्यावर विशेष आशीर्वाद वर्षाव करणार आहेत. या पवित्र प्रसंगी तुम्हाला शनिदेवाकडून क्षमा मिळेल, ज्यामुळे तुमच्यावरील नकारात्मक प्रभाव हळूहळू संपेल. हा काळ तुमच्यासाठी एक नवीन सुरुवात ठरेल आणि नफ्याचे दरवाजे उघडेल. शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात यश आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. तुमच्या पूर्वीच्या गुंतवणुकी आता नफा देऊ लागतील आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तसेच जे काम अपूर्ण होते किंवा बराच काळ रखडलेले होते ते आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. आरोग्याशी संबंधित समस्यांपासून मुक्तता मिळण्याचे संकेत देखील आहेत आणि तुम्हाला जीवनात नवीन ऊर्जा अनुभवायला मिळेल. फळे देणाऱ्या शनिदेवाच्या या विशेष आशीर्वादाने तुमच्या प्रयत्नांना फळ मिळेल आणि तुम्ही प्रत्येक क्षेत्रात प्रगती करताना दिसाल. ही संधी तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही. फक्त विश्वास आणि विश्वासाने पुढे जात राहा. शनी जयंती तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदलांना सुरुवात करणार आहे. यावेळी जो कोणी व्यक्ती आपल्या कारकिर्दीत पाऊल ठेवेल त्याला दिवसा वेगाने आणि रात्री वेगाने प्रगती मिळेल. तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी यशाची शिखरे गाठाल आणि तुमचे यश सर्वत्र चर्चेचा विषय बनेल.
कर्माचे फळ देणाऱ्या शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात नवीन सकारात्मक बदल सुरू होतील. ज्या रहिवाशांना बऱ्याच काळापासून आरोग्याशी संबंधित समस्या येत होत्या ते आता शनिदेवाच्या क्ष क्षमेमुळे हळूहळू दूर होतील. जीवनाचे वाहन पुन्हा वेग घेईल आणि आनंद आणि समृद्धीच्या मार्गावर वाटचाल करेल. नंबर चार, धनुराशी. एकावन्न वर्षानंतर निर्माण होणारा या दुर्मिळ योगात शनिदेवाचे आशीर्वाद तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणणार आहेत. या शुभप्रसंगी शनिदेव तुम्हाला धैर्याच्या प्रभावापासून मुक्ती देणार आहे, ज्यामुळे आयुष्यातील नकारात्मकतेला अंत होईल आणि सकारात्मकतेची एक नवीन सुरुवात होईल. शनी जयंतीच्या शुभ दिवशी धनुराशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळणार आहे. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमच्या जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळू शकेल आणि अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या लोकांसाठी हा काळ सुटकेचा निश्वास टाकणारा असेल, कारण भगवान शनिदेव कर्जमुक्तीचे दार उघडणार आहेत. कर्मदाता शनी महाराजांच्या आशीर्वादाने कौटुंबिक तणाव आणि परस्पर संघर्ष आता संपुष्टात येतील. भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने आयुष्यातील बऱ्याच काळापासून असलेल्या गुंतवणूक आता दूर होणार आहेत आणि परदेश प्रवासाचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठी हा काळ शुभ संकेत घेऊन येईल. आता तुमची इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. शनी जयंतीचा हा पवित्र सण तुमच्या आयुष्यात नवीन प्रकाश घेऊन येणार आहे. सूर्यपुत्र शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचे जीवन आनंद, समृद्धी आणि आदराने भरलेले असेल. या शुभ काळात तुम्ही एखाद्या शुभ कार्यक्रमात सहभागी व्हाल, ज्यामुळे समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि लोक तुम्हाला मार्गदर्शक म्हणून पाहतील. या खास दिवशी तुमच्या सेवेची भावना जागृत होईल. तुम्ही गरजूंना मदत कराल, ज्यामुळे इतरांनाच फायदा होईल असे नाही तर तुमचे सद्गुणही वाढतील. शनिदेवाच्या विशेष कृपेने तुमच्या जीवनाचे वाहन पुन्हा वेग घेईल आणि तुमच्यासाठी प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. या दिवशी गरिबांना अन्न, कपडे किंवा दान देणे आणि प्राणी आणि पक्ष्यांची सेवा करणे तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल. नंबर पाच, कर्क राशी. मित्रांनो, एकावन्न वर्षानंतर कर्क राशीसाठी तयार होणाऱ्या दुर्मिळ राजयोगामुळे शनिदेवाच्या अमृताचा वर्षाव आता तुमच्या आयुष्यात होणार आहे. शनिदेव तुमच्या आयुष्यात सौभाग्याचे नवीन दरवाजे उघडण्यासाठी येत आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने यावेळी तुमच्या घरात सुख आणि शांती असेल. या खास प्रसंगी शनिदेव तुमच्या आयुष्यात त्यांचे शुभचरण तर ठेवणार आहेतच, शिवाय तुमच्या मार्गील कर्माची क्षमाही करतील. यामुळे शनीचा कोप तुमच्यावरून जाऊ लागेल आणि तुम्ही सुटकेचा निश्वास सोडू शकाल. आता वेळ तुमच्या बाजूने वेगळी आहे आणि तुमच्या आयुष्यात बदलाची एक नवीन लाट येणार आहे. ज्या लोकांचे प्रमोशन अडकले होते त्यांना आता प्रमोशन मिळण्याच्या सर्व शक्यता आहेत.
हा काळ व्यापारी वर्गासाठी अनपेक्षित नफा घेऊन येत आहे. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचा व्यवसाय प्रगती करेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. अपूर्ण काम आता पूर्ण होईल आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि संतुलन राहील. हो मित्रांनो, ही वेळ अशी आहे जेव्हा शनी महाराज तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येत आहेत. नोकरी करणाऱ्यांना पगारवाढ आणि पदोन्नतीची भेट मिळू शकते आणि नोकरीच्या शोधात असलेल्यांनाही आता चांगल्या संधी मिळतील. शनी जयंतीला कर्क राशीच्या लोकांवर शनिदेवाची विशेष आशीर्वाद वर्षा होणार आहे. या सुवर्ण काळाचा पुरेपूर फायदा घ्या आणि आयुष्यात पुढे जा. शनी जयंतीचा हा पवित्र प्रसंग तुमच्या आयुष्यात नवीन प्रकाश घेऊन येणार आहे. शनिदेवाची क्षमा मिळताच बराच काळ अडकलेला पैसा परत येऊ शकतो. आयुष्यातील अडथळे जे तुम्हाला आतापर्यंत मागे ठेवत आहेत, शनिदेवाच्या कृपेने ही समस्या संपणार आहे आणि तुमच्या आयुष्यात एक नवीन ऊर्जा आणि आनंद येईल. कर्माचे फळ देणाऱ्या भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नसेल. याशिवाय तुम्हाला बऱ्याच काळापासून त्रास देत असलेल्या आरोग्याशी संबंधित समस्यांपासून आराम मिळेल असे मजबूत संकेत आहे. हा काळ महिलांसाठीही खास आहे. तुम्हाला आई होण्याची भाग्यवान बातमी मिळू शकते, जी तुमचे नवीन जीवन दिशा आणि आनंदाने भरून टाकेल. तर मित्रांनो, शनी जयंतीला शनिदेवाचे विशेष आशीर्वाद ज्या राशींवर पडणार आहेत त्या या होत्या. लाभ होणाऱ्या राशी. शनी जयंतीच्या या शुभ योगामुळे खालील राशींना विशेष लाभ होईल. वृषभ, अडकलेले काम पूर्ण होतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि आत्मविश्वास वाढेल. कर्क राशी, नवीन आर्थिक स्रोत मिळतील. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि दबी इच्छाही पूर्ण होतील. सिंह राशी, संपत्ती लाभ, नोकरीत प्रगती आणि व्यवसायात यश मिळेल. वृश्चिक राशी, पार्टनरशिपमध्ये फायदा, कोर्टाच्या प्रकरणांमध्ये यश आणि प्रेमविवाहाच्या योजना यशस्वी होतील. मकर राशी, रिअल इस्टेट आणि गुंतवणुकीतून लाभ, कर्जमुक्ती आणि कौटुंबिक तणाव कमी होईल. शनी जयंतीसाठी उपाय. या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी खालील उपाय केले जाऊ शकतात. पिंपळाच्या झाडाची पूजा. पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्याला दूध, गंगाजल आणि जल अर्पण करा. शनी मंत्राचा जप. ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. दान. काळे तीळ, उडीद डाळ, लोखंडी भांडी आणि गरिबांना अन्नदान करा. हनुमान पूजा. हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडाचे पठण करा. या उपायांमुळे शनिदेवाची कृपा मिळेल आणि जीवनातील अडचणी दूर होतील.
निष्कर्ष, शनी जयंती दोन हजार पंचवीस हा एक अत्यंत शुभ आणि विशेष दिवस आहे. या दिवशी योग्य उपाय आणि पूजा करून आपण शनिदेवाची कृपा प्राप्त करू शकता, ज्यामुळे जीवनातील अडचणी दूर होतील आणि समृद्धीचा मार्ग खुला होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.